हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. थोड्याच वेळात सकाळ झाली होती. घरातील सगळेजण एकत्र बसून नाश्ता करत होते. इशिता देखील कॉलेजसाठी तयार झाली होती. ती तयार होऊन खाली आली तर तिने पाहिलं की मयंक हातात गाडीच्या चाव्या फिरवत इकडे तिकडे फिरत होता. इशिता जवळ येऊन हसत म्हणाली, इथे कोणाची वाट बघत आहात? इशिताला पाहताच मयंकही हसत म्हणाला, भाभी, मी तुमची आणि अनयाची वाट पाहतोय. काल रात्री अनयाने सांगितलं होतं की ती आज माझ्या नवीन गाडीतून माझ्यासोबत कॉलेजला जाणार आहे. म्हणूनच मी इथे कित्येक वेळ उभा आहे, पण ती मुलगी आहे की अजूनपर्यंत खालीच आली नाही. मयंकचं बोलणं ऐकून इशिता डोळे निमुळते करत म्हणाली, पण अनया तर आपल्या खोलीत नाही आहे. मी जेव्हा माझ्या खोलीतून बाहेर पडून तिच्याकडे चालले होते तेव्हा पाहिलं की ती खोलीत कुठेच नाही आणि तिचा फोनसुद्धा नाही. मला वाटलं की कदाचित ती तयार होऊन आधीच खाली आली असेल. इशिताचं बोलणं ऐकून मयंक आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. दरम्यान ऑफिससाठी तयार झालेला कबीर देखील खाली आला होता. त्यालाही हे सगळं ऐकू आलं. आधी त्याला वाटलं कदाचित अनया बागेत असेल, म्हणून त्याने दुर्लक्ष करून नाश्ता करायला सुरुवात केली. पण जेव्हा तो डायनिंग टेबलजवळ बसला तेवढ्यात त्याच्या फोनवर एक कॉल आला. कबीरनं फोन कानाशी धरताच दुसऱ्या बाजूने कुणी काहीतरी बोललं. ती गोष्ट ऐकताच त्याच्या डोळ्यात ज्वालामुखीसारखा राग पेटला. त्याने कोणालाही काही न सांगता एक मिनिटात घर सोडून थेट बाहेर पळ काढला. ना त्याने कुटुंबाकडे पाहिलं ना एक नजर इशिताकडे. इतक्या घाईघाईने तो निघून गेला की सगळेच आश्चर्यचकित झाले. दुसऱ्या बाजूला मित्तल मेन्शनमध्ये लग्नाला 6 तास झाले होते, पण अनयाने अजून काहीही खाल्लं नव्हतं. तिला सोहेलवर खूप रागही आला होता. मध्यरात्री सोहेल तिच्या खोलीत आला होता, पण अनयाने त्याच्याकडे एक नजरही टाकली नव्हती. अजूनही तिने आपले कपडे बदलले नव्हते. अनया आपल्या भावाचा विचार करत होती. तेवढ्यात अचानक तिला भावाचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला तिला वाटलं की ती कदाचित खूप स्वप्न बघत आहे, पण जेव्हा पुन्हा तिला आपल्या भावाचा म्हणजेच कबीर खन्नाचा आवाज ऐकू आला तेव्हा ती तत्काळ उठून बाहेर पडू लागली. खोलीचा दरवाजा बंद होता.
पण वारंवार ओरडल्यामुळे शेवटी तो उघडला आणि त्यानंतर अनयाने दरवाजा उघडताच ती थेट खाली पळत गेली. समोर तिला कबीर दिसला, जो रागाने हातात बंदूक घेऊन उभा होता. भावाच्या हातात बंदूक पाहून तिचेही पाय थरथरले. तिला कधीच अपेक्षा नव्हती की तिचा भाऊ अशा अवस्थेत समोर येईल. तरीसुद्धा आता तो आला असल्याने ती त्याच्याकडे धावत गेली आणि त्यानंतर पण ती कबीरपर्यंत पोहोचण्याआधीच दोन महिला बॉडीगार्ड्सनी तिला पकडलं. बहिणीची अशी अवस्था पाहून कबीरचा संताप आणखीनच भडकला. त्याने हातातील बंदूक त्या गार्डकडे रोखलीच होती, तेवढ्यात सोहेल थेट त्याच्या समोर आला आणि त्यानंतर सोहेलला पाहताच कबीर संतापाने म्हणाला, हे तू अजिबात बरोबर केलं नाहीस. माझ्या बहिणीला इथे आणायची तुझी हिंमत कशी झाली? मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की दुश्मनी फक्त माझ्याशी आहे, पण तू चुकूनही माझ्या कुटुंबाला यात ओढू नकोस. तरीसुद्धा माझ्या बहिणीला इथे कसं काय आणलंस? कबीरचं बोलणं ऐकून सोहेल त्याचा हात खाली करत म्हणाला, दुश्मनी दुश्मनी म्हणून तू मला माझ्याच कुटुंबापासून दूर केलंस. तूच म्हणालास की दुश्मनीत कुटुंबाला आणायचं नाही. मग तू तू माझ्या बहिणीला स्वतःजवळ का ठेवतोस? का तू तिला माझ्यापासून वारंवार दूर करतोस? मला लहानपणापासून बहिणीचं प्रेम मिळालं नाही आणि जेव्हा अखेर मला माझी बहीण मिळाली तेव्हा तूच ती माझ्यापासून हिरावून घेतलीस. सोहेलचे शब्द ऐकून कबीर क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिला. त्यालाही कळेना की तो नेमकं कोणत्या बहिणीबद्दल बोलतोय. मग विचार केल्यानंतर कबीर आश्चर्याने म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे इशिता तुझी बहीण आहे? त्यानंतर इकडे कबीरच्या बोलण्यावर सोहेल संतापाने ओरडला, होय होय, इशिता माझीच सख्खी बहीण आहे. ती माझ्या हृदयाचा तुकडा आहे. आधी मला हे माहीतच नव्हतं की ती माझी बहीण आहे. पण त्या दिवशी जेव्हा मला समजलं की ती माझी खरी बहीण आहे, तेव्हापासून मी तिला स्वतःजवळ आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रयत्न करू लागलो. पण तुम्ही वारंवार राजापट्टीत येऊन मला माझ्या बहिणीपासून दूर करत राहिलात. तुम्ही प्रत्येक गोष्ट जाणून घेतल्याशिवाय राहत नाहीत. तरी एकदा तरी का तुम्ही विचार केला नाही की मी इशिताचा पाठ का घेत आहे? मी तुला हे सगळं सांगायचो, पण मग वाटलं की कदाचित तू द्वेषासाठी माझी बहीणच ठरवून टार्गेट करू शकशील. परंतु नंतर मला कळलं की तुम्ही तर माझी बहिणीशी लग्न केलंय आणि तिला घर बसल्या त्रासही देता. कबीर खन्नाला तसंच तसंच हवं. ज्याप्रमाणे वागवलं गेलं आहे त्याचं परिणाम त्यालाही मिळावं. तुम्ही माझ्या बहिणीला त्रास दिला आहे तर आता मी त्याचा बदला तुमच्या बहिणीवरून घेईन. तुम्ही माझ्या बहिणीला माझ्यापासून दूर केलं केलं नाही का? आता मी तुमची बहीण तुमच्यापासून दूर करीन. सोहेलचे हे बोलणं ऐकून कबीर गंभीर आश्चर्यात पडला. त्याला खरंच काहीच कल्पना नव्हती की इशिता सोहेलची सख्खी बहीण आहे. तरीही तो सोहेलवर पूर्ण विश्वास ठेवत नव्हता. रागात तोंडातून कबीरने कॉलर धरत म्हणालं, मी थोडा मूर्ख नाही की तुझ्या गोष्टींवर विश्वास ठेवेन. तुझ्यामुळे माझ्या बहिणीला जे झालं त्याचं मला नक्की पण पेन फेडायचं घ्यायची आहे. आणि तीही तुझं जीवन काढून टाकून. कबीरची ते म्हणणं समजताच सोहेल हसला आणि संतुलितपणे म्हणाला, तू माझा जीव घेऊ इच्छितोस? घे. मला काय हरणार? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याच बहिणीबद्दल विचार करा. मी सध्या तुझा शत्रू आहे आणि तुझ्या बहिणीचा प्रेमळ नवरासुद्धा. जर तू मला मारलंस तर तुझ्या बहिणीचा सुगंधित संसार एका क्षणात संपून जाईल. तिच्या डोळ्यातील अश्रू पहा, किती हळहळ तिने बघितली आहे. पण याने त्यांचे अश्रूही तू पुसू शकणार नाहीस. तुझी भलाई ह्यातच आहे. एका हाताने तिला घेऊन जा, दुसऱ्या हाताने मला माझी बहीण दे. सोहेलचं हे ऐकून कबीर दात किचकच म्हणाला, इशिता मी तुला कधी देणार नाही. इशिता माझी आहे आणि ती सदैव माझी राहील. आणि माझी बहीण तीही आज मी घेऊनच जाईन. तुझ्याकडून जे काही उखडायचे आहे ते उखडून दाखव. मी कबीर खन्ना आहे, जे सांगतो ते करतो. हे बोलत कबीर त्रासात सोहेलपासून दूर सरकला आणि लगेच अनयाकडे धावला. अनयानं पाहिलं की तिचा भाऊ तिच्याकडे येतोय. त्या क्षणाला ती खूप आनंदात झाली, पण दुसऱ्या क्षणातच तिच्या चेहऱ्यावरचं आनंद निघून गेला. कारण मागून सोहेलने आपली बंदूक काढून कबीरच्या दिशेने ठेवली होती. सोहेलच्या नजरा अनायावर गेल्या तेव्हा अनया लगेच डोळे खाली करून कबीरपासून मागे सरकली. आणि त्यानंतर इकडे कबीर अनयाजवळ पोहोचण्याच्या अगोदरच पाहिलं की ती त्याच्यापासून दूर जात आहे. आश्चर्यात तो विचारू लागला, अनया तू काय करतेस? मी तुला वाचवायला आलोय आणि तू मागे जात आहेस? चल माझ्याबरोबर ये. तुला माहीत आहे का हे वागणं किती असमान आहे? अनया मात्र डोळे खालीच ठेवून काहीच बोलली नाही. काही वेळाने कबीर पुढे चालला, पण अनया अचानक मागे वळून पळून गेली.
अनया गेल्यानंतर सोहेलने बंदूक परत खिशात ठेवली. कबीर हे सगळं पाहून खूप घाबरला होता. तो परत येऊन सोहेलच्या छातीवर आपलीच बंदूक ठेवत म्हणाला, तू हे सर्व अगदी चुकीचं केलं आहे. मी तुला सोडणार नाही. हे करताना तुला कोणताही मोठा उद्देश सिद्ध होत नाही. तू माझ्या बहिणीचं आयुष्य नष्ट केलं आहे. आता मी तुझं आयुष्य नरकापेक्षाही वाईट करून टाकीन, हे लक्षात ठेव. हे बोलून कबीर भडकून तिथून निघून गेला. कबीर निघून गेल्यावर सोहेलच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झालं. तो लगेच सोफ्यावर बसला आणि हावभावांनी सर्व बॉडीगार्डना तिथून जाण्यास सांगितलं. त्याचा सहाय्यक तिथे येऊन म्हणाला, खऱ्या अर्थाने कबीर सरने जे सांगितलं ते बरोबर आहे. आपण अनयाच्या आयुष्य खराब केलं आहे. मला कळतंय, माझा सध्याचा अंतरा तुमच्या बाजूला नाही. मी फक्त सत्याच्या बाजूने आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही इशिताला मिळवू शकलात नाही आणि आता तुमच्या या कृतीमुळे कबीर खन्नाचा राग तुमच्यावर आला आहे. नंतर ना तुम्हाला इशिता मिळणार ना कधी तुमच्या पत्नीचं परत प्रेम येणार. सहाय्यकाचं हे बोलणं ऐकून सोहेलला राग येतो. तो दात तोंडात घासत म्हणाला, माझ्याकडे कोणालाही बोलायची परवानगी नाही. मी सांगितलं होतंच की बोलू नकोस. पुढच्या वेळी जर बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही या घरात बाहेर दिसणारही नाहीत. आत्ताच या नजरातून दूर जा, नाहीतर ही बंदूक जी कबीरला मारण्यासाठी मी घेऊन आलो होतो त्याच्याच प्रकारे मी तुला टाकीन. सहाय्यकाला खूप वाईट वाटलं आणि तो चुपचाप निघून गेला. सहाय्यक गेल्यानंतर सोहेलने डोळे मिटले. काही क्षण नंतर घराचा नोकर जसा जसा येऊन खाली पाहिला आणि नम्रतेने सांगू लागला, सर, मी मॅडमला अनेकदा जेवायला सांगितलं, पण मॅडम काही खात नाहीत. तिने दोनदा अन्न जमिनीवर फेकून दिलं आहे. नोकराची ही माहिती ऐकून आधीच रागाने भरलेला सोहेल आणखी संवेदनशील मी त्याला पाहत उत्तर देतो, जर त्याला खायला नको असेल तर नको देऊ. मरायचं असेल तर मरू देत. माझ्याजवळ येऊन मेंदू खराब करू नकोस. लगेच सगळे इथून निघून जा, नाहीतर मी एक एक करून सगळ्यांनाच मारून टाकेन. सोहेलला इतका संतापित पाहून नोकरास पुढे काही म्हणण्याचीही धाडस झाली नाही. तो लगेच तिथून निघून जाऊन किचनकडे निघून गेला.
दुसरीकडे इशिताने कबीरला रागावलेला चालताना पाहिलं होतं, म्हणून तीही त्याच्या मागे निघाली. ती जेव्हा सोहेलच्या घरी पोहोचली तेव्हा तिने कबीरला रागात तिथून निघतानाही पाहिलं होतं. ती त्याच्या कार मागे मागे चालली होती. अचानक तिने पाहिलं की कबीरने कारकडे एका रस्त्याच्या कडेला थांबवली आहे. हे पाहताच इशिताही तात्काळ कारमधून उतरली. तेव्हा तिने कबीरला कारबाहेर उभा कारच्या जवळ बसलेल्या अवस्थेत वरच्या दिशेला पाहताना पाहिलं. इशिता कबीरला लांबूनच पाहू शकत होती. ती पाहत होती की कबीर कसा रडत आहे. त्या सगळ्या अवस्थेने तिला चांगलं वाटलं नाही, म्हणून ती ताबडतोब कबीरकडे गेली. कबीरजवळ पोहोचताच ती त्याला पाहून विचारते, तुझं काय झालंय? तू इतक्या अचानक घरातून का निघून गेला होतास? इशिताच्या बोलण्याने आणि तिला समोर पाहून कबीरला सोहेलची गोष्ट लक्षात आली. त्याचं म्हणणं होतं की इशिता त्याची खरी बहीण आहे. आता कबीरच्या डोळ्यांसमोर सोहेलचा चेहरा दिसत होता आणि त्यामुळेच त्याचा राग आणखी वाढला होता. कबीर इतक्या रागाने पाहताना पाहून इशिताने लगेच त्याचा हात पकडला. पण कबीर रागात त्याचा हात दूर करत म्हणाला, माझ्यापासून लांब राहा. तू इथे येऊन विचारतेस काय झालं? तुला नेहमीच सोहेल मित्तलवर पूर्ण विश्वास होता ना? तू त्याला आपल्या मोठ्या भावासारखा बोलायचीस ना? त्याच त्या मोठ्या भावाने माझ्या बहिणीची जिंदगी नष्ट केली आहे. त्याने माझ्या बहिणीला अपहरण करून तिशी लग्न केलं आहे आणि मी आत्ता त्याच्या घरून परत आलो आहे. माझी बहीण इतकी घाबरली आहे की माझ्याबरोबर येण्याचाही विचार नाही करत. मी तुला नेहमी बोलायचो, सोहेल मित्तलपासून दूर राहा, पण तू कधी ऐकलंच नाहीस. तू नेहमी म्हणे की प्रत्येक माणूस चांगला असतो. आज जे काही घडलंय ते फक्त तुझ्यामुळेच घडलं आहे. इशिता या गोष्टींना ऐकून चकित झाली. तिला कोणावरही विश्वासच बसेना. ती म्हणाली, नाही, असं होऊ शकत नाही. तुला कुठलाच गैरसमज झाला आहे. मला माहीत आहे की सोहेल भाऊ असं वाईट कसं करेल? कबीर रागात म्हणाला, ओ, तुला अजूनही माझ्यावर विश्वास नाही, पण त्या माणसावर तुला पूर्ण विश्वास आहे. मी तिथून परत येत होतो. माझ्या बहिणीच्या गळ्यात लग्नाच्या सोन्याच्या माळेत सोहेलचं नाव होतं. तिच्या माथ्याला सिंदूर होता. हे सगळं पाहून काय मी तुला खोटं सांगणार? मी तुला कित्येक वेळा सांगितलं होतं सोहेल मित्तलपासून दूर राहायचं. आज त्याने आपला खरा चेहरा दाखवून दिला. पण मी इतकं सोपं सोडणार नाही. मी त्याला जे भरून तोंड देईन.
आता तो वाचणार नाही. मी शांत बसलो होतो, पण आता मर्यादा पार झाली. तर मित्रांनो, इथून पुढची स्टोरी तुम्ही रीड करा.